वारंवार निवेदन देऊन सुद्धा महाराष्ट्र विद्युत मंडळ शाखा जत यांनी काही कारवाई केली नाही. समाजसेवक सुशील कांबळे. प्रतिनिधी प्रभाकर गायकवाड. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी केंद्र शाळा जत कन्या जत च्या समोर असलेल्या ट्रान्सफॉर्मरच्या अवस्थेबद्दल खूप वर्षांनी निवेदन देऊन त्याच्यावर महाराष्ट्र विद्युत मंडळ शाखा जत यांनी कोणतीही कारवाई केली नाही. त्याबाबत माननीय समाजसेवक सुशील कांबळे यांनी पुढाकार घेऊन आज दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी आणखीन एक निवेदन नगर परिषद जत, M M S C B विद्युत मंडळ शाखा जत व D Y S P office Jat यांच्याकडे निवेदन देत केलं आहे.
नमस्कार, मी सुशील कांबळे. प्रथम सर्व महापुरुषांना माझे वंदन. अ, गेली दोन ते तीन वर्ष झाली आपल्या अ, कन्या शाळा, जी मराठी शाळा आहे कन्या, इथल्या शिक्षक स्टाफनं व विद्यार्थ्यांच्या मार्फत अ, भरपूर वेळेला निवेदनं दिली गेली. भरपूर वेळेला अ, आमदार असतील, नगरसेवक असतील किंवा इतरत्र जे कोणी अ, नेते मंडळी असतील यांना सांगितलं गेलं, तरी सुद्धा ह्या ट्रान्सफॉर्मरला ट्रान्सफॉर्मर बद्दल काही सुद्धा अ, ह्याच्या काम केलं गेलं नाही किंवा ह्याला लक्ष दिलं गेलं नाही. ह्या विषय असा आहे की हा जो ट्रान्सफॉर्मर आहे हा अगदी कन्या शाळेच्या मेन प्रवेशद्वारावरती आहे. विद्यार्थी इथून येत्यात जात्यात, पालक वर्ग येतोय जातोय, शिक्षक वर्ग येतोय जातोय, मुलं इथं बोरवरती पाणी प्यायला किंवा अ, खाल्लेले डबे धुवायला येतात. तर ह्यो ट्रान्सफॉर्मर बघा किती जवळ आहे. ह्याला ह्याच्या आजूबाजूला कुठंही ना रक्षा भिंत आहे ना सेफ्टी आहे. अ, शाळेचे अ, शिक्षक स्टाफ असतील, पालक वर्ग असेल किंवा आम्ही असेल, आमचा एकच आमचा म्हणण्याचा उद्देश आहे की बाबांनो, आम्हाला काहीही करून ह्या ट्रान्सफॉर्मरला बद अ, ह्याची जागा बदलून दुसरीकडे कुठेतरी घ्या, अन्यथा याला रक्षा भिंत तरी बांधून द्या. आपलं एवढंच मागणं आहे, बाकी याच्या पलीकडे काही मागणं नाही. आता ही शाळा जी आहे ती पंतप्रधान यांच्या अंडरखाली गेलेली आहे, तर सत्ता त्यांची आहे, मग त्यांनी काय करू शकत नाहीत का या शाळेबद्दल? आमदार त्यांचे आहेत, नगरसेवक आहेत, सगळं पूर्ण वर्ण खालीपर्यंत सगळं पीएम म्हणजे अ, पंतप्रधानांचंच आहे, तर त्यांनी का ही सगळं करू शकत नाहीत? का आतापर्यंत तीन तीन चार चार वर्ष हा विषय तर रखडला जातोय, थांबला जातोय का? तर इथं गोरगरीब जनतेची लोकांची मुलं शिकतात म्हणून? हा, कुठल्या नेत्याचं, कुठल्या आमदारचं, खासदारचं किंवा कुठल्या अनेक मोठ्या बड्या बापाचा मुलगा इथं किंवा मुलगी इथं शिकत नाही म्हणून अं, ह्याला डावललं जातंय का? ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातंय का? आता मी गेले अं, आठवडाभर बघतोय, आता नगरपालिकेची रणधुमाळी चालू झाल्या तर प्रत्येक जण आता जागा झालाय नेता. हा, ह्याच्या अगोदर जागे झाले नव्हते. ह्याच्याबद्दल बोला ना तुम्ही, ह्याच्याबद्दल बोलत नाही, फालतू कुठल्याही गोष्टीबद्दल बोलायला लागले तर आजकाल उठून. मला सांगा तुम्ही, ह्या वार्डामध्ये आजी माजी भावी जे कोणी नगरसेवक असतील त्यांचं काम नाही का हे बघणं करणं? आमदारांचं काम नाही का हे बघणं करणं? हा, इथं कुठली तरी एक बाबा अं, घटना घडल्यावर कुणाचा तरी जीव गेल्यानंतर ना मग जागा होणार आहे का? तोंडावर पोचारा फिरवायला येणार आहे का तुम्ही? तोवर काय करणार नाही आहे का? माझे हात जोडून शासनाला, प्रशासनाला, सगळ्याला विनंती आहे, जे कोणी नेते असतील, आमदार, खासदार, मंत्री, संत्री जे कोणी असतील, सगळ्यांना माझे हात जोडून विनंती आहे की याच्यावरती लवकरात लवकर अं, लक्ष देऊन काम करून घेऊन हा ट्रान्सफॉर्मर एकतरी बदलावा, अन्यथा याला रक्षाभिंत बांधून घ्यावी, नसेल तर पुढे होणाऱ्या परिणामाला त्यांनी तयार तरी राहावं, एवढंच माझं म्हणणं आहे.